श्री लालबाग मारुती मित्र मंडळ यांच्या वतीने दरवर्षी गणेश उत्सवाच्या निमित्ताने नवसाला पावणाऱ्या श्री श्री श्रीमंत मानाचा लालबागच्या राजाचं आगमन हे गणेश उत्सवाच्या निमित्ताने होत असतं. याही वर्षी विधिवत प्राणप्रतिष्ठा करून लालबागच्या राजाचं आगमन हे झालेलं आहे. त्या निमित्ताने एक सामाजिक प्रबोधन होण्यासाठी मंडळाच्या वतीने प्रयत्न केला जातो. आज मंडळाच्या आरासाचं उद्घाटन या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय गिरीश भाऊ महाजन यांच्या हस्ते हे करण्यात आलेलं आहे. या लालबागच्या राजाचा नवसाला पावणारा जसं आपण म्हणतो तसे अनेकांचे नवस हे पूर्ण झालेले आहे. त्या निमित्ताने नवस पूर्तीसाठी अनेक भाविकांची गर्दी ही या ठिकाणी होत आहे. मंडळाच्या वतीने दरवर्षी जे वेगवेगळे आरास करतो, मागच्या वर्षी आम्ही जागर स्त्री शक्तीचा हा आरास केलेला होता आणि यावर्षी जागर शिव शिवरायांच्या स्वराज्याचा गडकिल्ल्यांचा हा आरास घेऊन यावेळी लालबाग मारुती मित्र मंडळ हा आलेला आहे आणि या ठिकाणी आरास जे काही सादर करत आहेत तर हे सादर कर करते धुळे शहरातील म्हणजे स्थानिक कलावंत आहेत. या कलावंतांच्या देखील कलेला, कलागुणांना वाव मिळावा म्हणून आम्ही या आरास दरवर्षी करत असतो. आज आपण पाहिलं असेल की या ठिकाणी आदरणीय गिरीशभाऊ महाजन तसेच या या धुळे शहराचे, धुळे जिल्ह्याचे माजी खासदार, संरक्षण राज्यमंत्री माजी आदरणीय सुभाष बाबासाहेब भामरे, जिल्ह्याचे जिल्हा भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष गजेंद्रभाऊ अंपळकर व विधानसभा प्रमुख अनुपभैया अग्रवाल तसेच भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ श्रेष्ठ सर्व पदाधिकारी, विविध सामाजिक संघटनांमध्ये काम करणारे सामाजिक कार्यकर्ते, विविध राजकीय क्षेत्रात काम करणारे, राजकीय पक्षात काम करणारे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी आणि धुळेकर भाविक बंधू आणि भगिनी यांच्या साक्षीने या गणरायाचं जे आगमन झालेलं आहे तर यांच्या साक्षीने जिवंत जो काही आरास आहे या ठिकाणी सजीव देखावा आहे, या सजीव देखाव्याचं पालकमंत्र्यांनी या ठिकाणी उद्घाटन केलेलं आहे. धुळेकर बंधू भगिनींना मी या ठिकाणी आज विनंती करू इच्छिते की आपल्या शहरातील या स्थानिक कलावंतांनी आणि लालबाग मारुती मित्र मंडळ यांनी गड किल्ल्यांचा जो इतिहास आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज हे या ठिकाणी यांचं इतिहास हा उजळणी आपल्या सर्वांसमोर करून दिलेला आहे. म्हणून धुळेकर भाविकांनी दर्शनाला लालबागच्या राजाला तर याच, परंतु येत असताना आपल्या मुलांना देखील, मुलींना देखील या ठिकाणी सोबत आणावं, जेणेकरून आपल्या छत्रपतींचा इतिहास काय आहे हा आपल्या मुलांना माहीत होईल. यासाठी देखील हा मंडळाने केलेला जो प्रयत्न आहे तर याची जो प्रयत्नाचा उद्देश आहे तो प्रत्येक नागरिकापर्यंत गेला पाहिजे. म्हणून आपण सर्वांनी आरास बघण्यासाठी अवश्य यावे अशी मी तुम्हा धुळेकर बंधू आणि भगिनींना विनंती करेल. आणि पुनश्च एकदा नवसाला पावणाऱ्या राज लालबागच्या राजाला या ठिकाणी वंदन करते. अशीच प्रत्येक वर्षी लालबागचा राजा ही सर्वांची नवसपूर्ती करत राहो आणि त्यानिमित्ताने देखील लालबाग मारुती मित्र मंडळाचे आमचे सर्व पदाधिकारी, सर्व सदस्य आणि लालबाग मारुती मित्र मंडळ परिवार यांनी ही प्रत्येकच वर्षी मेहनत घेतात, याही वर्षी ही मेहनत घेतलेली आहे आणि अतिशय चांगला आरास आपल्या सर्वांसमोर सादर करत आहेत.